नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, की जे आज आपण व्हिडिओ बनवणार आहे तर त्याचा उद्देश काय आहे, तर प्रथमतः प्रेफरन्स टाकायचा कसा, त्यानंतर freeze, float, refuse, auto refuse नक्की काय विषय आहे आणि जी कट ऑफची आपली PDF आलेली आहे. तर आज आपण असं हे जे काही प्रो टिप्स पाहणार आहोत की जेणेकरून आज प्रेफरन्स टाकायची शेवटची तारीख आहे, तुम्हाला तुमच्या कॉलेजचा जो काही प्रेफरन्स असेल तर तो कसा टाकायचा आहे हे आपण आज डिस्कशन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर? कारण आम्ही तुमच्यासाठी एवढा वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवतोय, तुम्ही फक्त पाहून सोडून देत आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आपण आपला आजचा व्हिडिओ. तर प्रथमतः आपल्याला काय पाहायचं आहे, प्रेफरन्स. तर प्रेफरन्स कसा काढायचा असतो, तर तुम्हाला cut off list cap round फर्स्टची जी काय PDF आहे तर ती डिस्प्ले झालेली आहे. त्यानंतर व्हॅकन्सीची PDF सुद्धा डिस्प्ले झालेली आहे. तर तुम्ही बरेच वेळा विचार करता की त्या कॉलेजला मला समजा एखादं XYZ college घ्यायचं असेल, for example college of agriculture Baramati मला पाहिजे आहे, परंतु मला 94% आहे आणि मी तर कट ऑफ पाहिला तर त्यामध्ये 20 वाल्याचे पण नंबर लागून गेले, 40% वाल्याचे सुद्धा नंबर लागून गेले, तर हे असे कसे होतात? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आपल्या ॲडमिशन प्रोसेससाठी मॅटर करते. जसे की स्टुडंटचं जेंडर असेल, त्याचबरोबर त्याची कॅटेगरी असेल, त्यानंतर त्याचं रिझर्वेशन असेल, तर प्रत्येक गोष्ट काय करत असते, त्याला मॅटर करत असते. त्याच्यामुळे काय होतं, त्या रिझर्वेशन जे कॅन्डिडेटचे मुलांचे जे काही मार्क्स असतात ते कमी असून देखील त्यांना चांगले कॉलेज भेटून जातात. तर सांगायची पहिली गोष्ट, आपली जी काही काउन्सिलिंग बॅच होती त्यामध्ये संपूर्ण जवळजवळ 80% विद्यार्थ्यांचे नंबर हे चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला लागून गेलेले आहेत. उर्वरित 5 ते 6 विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे नंबर लागले नाही, त्यांचे सेकंड राऊंडला बेस्ट कॉलेजला त्यांना अलॉट होऊन जाईल, याची त्यांना काही टेन्शन नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रेफरन्स कसा काढायचा, तर प्रेफरन्स असा काढायचा असतो की तुम्हाला प्रथमतः कॅप राऊंड फर्स्टची जी काही कट ऑफ लिस्ट आहे तर ती चेक करायची आहे. म्हणजे तुम्हाला काय समजेल की पहिल्या राऊंडला ते कॉलेज किती पर्सेंटेजवर गेलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हॅकन्सी चेक करायचे आहेत, तर त्या कॉलेजला आपल्या कॅटेगरीसाठी व्हॅकन्सी कसे चेक करतात. फॉर एक्झाम्पल, मी जनरल मराठा आहे, हिंदू मराठा, तर माझं जिथे कॉलेज आहे तर त्याच्या कॉलेजच्या पुढे मला कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन नाही, मग तिथे GN, त्याचबरोबर पुढे काय येईल ओपन आणि you quota. You म्हणजे युनिव्हर्सिटी कोटा, एम म्हणजे महाराष्ट्र कोटा. तर माझी होम युनिव्हर्सिटी जर राहुरी असेल तर मला कसं चेक करायचं आहे, जनरल, ओपन, त्याचबरोबर यू आणि बी म्हणजे बोथ, एफ म्हणजे फिमेल. तर बोथ बी मध्ये आपल्याला काय चेक करायचं आहे, आपल्या व्हॅकन्सीज किती आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय समजेल की पहिल्या राऊंडला त्या कॉलेजचा कट ऑफ किती गेलेला आहे, त्यानंतर दुसऱ्या राऊंडला किती येईल, तर हे दुसऱ्या राऊंडला तो कट ऑफ कितीने कमी येईल हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर 2022-23ची कॅप राऊंडची तिसऱ्या कॅप राऊंडची PDF तुम्हाला ओपन करायची आहे आणि तुमच्या कॅटेगरीसाठी ते कॉलेज मागच्या वर्षी किती पर्सेंटेजवर आलेलं आहे यावरून तुम्हाला सेकंड आणि थर्ड राऊंडला कितीपर्यंत ते कॉलेज येईल याचा तुम्हाला अंदाज लागून जाईल. त्यामुळे तुम्हाला काय होणार आहे तर तुमचं ॲडमिशन सोपं होणार आहे. कसं काय की जर तुम्ही प्रॉपर नियोजन करून जर प्रेफरन्स जर काढला तर काय होणार, तुम्हाला अलॉट लगेच कॉलेज होऊन जाणार. बरेच विद्यार्थी काय करतात की तुम्हाला मार्क्स असतात कमी, मी सांगतो 90% वर सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज येत नाही, तरी पण ते 90% वाले विद्यार्थी काय करतात की ज्यांच्याकडे रिझर्वेशन नाही ते संपूर्ण गव्हर्नमेंट कॉलेज टाकून देतात आणि थर्ड राऊंडपर्यंत त्यांना एकही कॉलेज अलॉट होत नाही. तर ही चूक मात्र करू नका, कारण गव्हर्नमेंट कॉलेज हे 100 ॲबोच असतात, 100 ॲबो बिलो येतच नाही. जर ज्यांचे येतात त्यांना रिझर्वेशन असतं किंवा ते हँडिकॅप असतात किंवा प्रकल्पग्रस्ताचा दाखला त्यांच्याकडे अवेलेबल असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही प्रेफरन्स काढा, नक्कीच तुम्हाला घवघवीत यश प्राप्त होईल आणि तुमचं सेकंड राऊंडला नक्कीच अलॉटेड तुम्हाला कॉलेज चांगल्यातलं चांगलं होऊन जाईल, याची स्टडी गाईडकडून तुम्हाला 100% गॅरंटी. या पद्धतीने तुम्ही जर प्रेफरन्स जर काढला तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम्स येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 2022-23ची PDF कुठे भेटेल तर 2022-23ची सुद्धा MHT CET सेलची वेबसाईट आहे, त्यावर जाऊन तुम्हाला त्या मागची प्रिव्हियस ज्या काही PDFs आहेत तर त्या तुम्हाला भेटून जातील. तर राहिला प्रश्न, आपला प्रेफरन्सचा पॉईंट क्लिअर झाला. तर नंतर फ्रीज, फ्लोट आणि रिफ्यूज. जे काही रिफ्यूज आहे, मी तुम्हाला एक व्हिडिओ सेंड केला होता ग्रुपला की रिफ्यूज, तर आता रिफ्यूजचा ऑप्शन येत नाही, तर तो नक्की काय आहे, रिफ्यूज कसं करायचं? रिफ्यूज करता येतं परंतु रिफ्यूजचं ऑप्शन येत नाही, तर नक्की काय विषय आहे ते पाहूया. तर फ्रीज काय आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या कॉलेजला म्हणजे पहिल्या राऊंडला जर तुम्हाला एखादं कॉलेज अलॉट झालं असेल तर तुम्ही फ्रीज म्हणजे तुम्हाला ॲडमिशन दिले, तुम्ही निश्चित केलं, तुम्ही घेऊन टाकलं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी फ्रीज केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी फ्रीज केलं त्यांच्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आणि त्या विद्यार्थ्यांना कॉंग्रॅच्युलेशन. तर फ्रीज म्हणजे त्यांनी त्याचे ॲडमिशन घेऊन टाकले. त्यानंतर फ्लोट, तर फ्लोट काय आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी 50% विद्यार्थ्यांनी फ्लोट केलेलं आहे. परंतु फ्लोट म्हणजे काय, तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. फ्लोटचा सक्सेसफुल रेशो किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या राऊंडपेक्षा दुसऱ्या राऊंडला कट ऑफ कमीत कमी 2 किंवा 3ने मॅक्झिमम 10च्या आतमध्येच ते कट ऑफ कमी होत असतात, जास्त कट ऑफ कमी होत नाही. त्यामुळे काय होतं, ज्या विद्यार्थ्यांनी फ्लोट केलं त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पहिल्या प्रेफरन्समध्ये टाकलेले जे काही कॉलेज असतील, ते अलॉट झालेलं कॉलेज आहे तिथून वरचे कॉलेज ते गृहीत धरले जातात. त्यामुळे काय होतं की त्याला पुन्हा तेच कॉलेज लागण्याची दाट शक्यता असते. म्हणजे 70% आहे तेच कॉलेज भेटतं, उर्वरित 30% आपल्याला दुसरे कॉलेज भेटतं. त्यांनी फ्लोट केलेले आहेत त्यांना प्रेफरन्स ॲड करता येतो. त्यांना सेकंड राऊंडला ॲड प्रेफरन्सवर तुम्हाला जे कॉलेज पाहिजे आहे तर ते तुम्हाला टाकायचे आहे. ते नंतर तुमच्या फायनल प्रेफरन्समध्ये जे कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं आहे त्याच्यावर तुमचा तो प्रेफरन्स ॲड होईल. त्यानंतर तुम्हाला त्यातून कॉलेज भेटण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर रिफ्यूज. आता रिफ्यूज का आहे, जर तुम्हाला ते भेटलेलं कॉलेज लागत नाही तर विद्यार्थी मित्रांनो पहिली गोष्ट ते कॉलेज टाकूच नका. की तुम्ही स्वतःला स्वतः ओढून घेताय तुमच्या रिस्कसाठी, तर तुम्ही रिस्क घ्यायला तयार होऊ नका आणि तुम्हाला जे कॉलेज पाहिजे नाही मुळात ते कॉलेज तुम्ही टाकूच नका आणि तुमच्याकडे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. तुम्ही जर प्रत्येक गोष्ट जर समजत राहिली, तुमची हाताची पाचही बोटे सारखे नसतात, तुम्हाला मार्कही कमी असतात, तुम्हाला घराजवळचं कॉलेज पाहिजे, दूरचे कॉलेज नको, तर असे सगळ्या गोष्टी पॉसिबल होणार नाही. तुम्ही जर याच्या पाठीमागे जर पळालात की तुम्हाला जवळचंच कॉलेज पाहिजे तर तुम्हाला ॲडमिशन तुम्हाला भेटणं इम्पॉसिबल होऊन जाईल किंवा त्यासाठी खूप त्रास होईल, तुम्हाला अलॉट कॉलेज होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो या गोष्टी लक्षात ठेवा. आणि रिफ्यूज जर तुम्हाला करायचा असेल, बाय चान्स चुकून जर तुम्हाला जर कॉलेज भेटलं तर तुम्ही रिपोर्टिंगच करू नका. तर रिपोर्टिंग जर केली नाही तर काय होतं, तर ॲटो फ्रीज होतं. तुम्हाला कॉलेजवाली बोलतात की तुम्हाला फ्रीज किंवा फ्लोट्स करावंच लागतं, तर असं काही नाही आहे. तुम्ही जर फ्रीजही केलं नाही किंवा फ्लोटही केलं नाही तर तुम्ही त्या राऊंडमधून तुम्ही बाहेर पडता आणि तुमचं ते कॉलेज आहे तर ते ॲटो रिफ्यूज होऊन जातं, ॲटोमॅटिकली ते डिलीट होऊन जातं आणि तुम्ही पुन्हा एकदा सेकंड राऊंडसाठी तुम्ही प्रेफरन्स भरायला तयार राहता. सेम प्रोसेस थर्ड राऊंडला आहे. आता तुम्हाला फ्लोटचा ऑप्शन येणार नाही, कारण की का तर फ्लोटचा ऑप्शन हा फक्त पहिल्या राऊंड पुरताच मर्यादित असतो. तर विद्यार्थी मित्रांनो फ्रीज फ्लोट रिफ्यूज आपण पाहिलं आहे, त्याचबरोबर प्रेफरन्स कसा टाकायचा हे आपण पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला जर खूप कमी मार्क्स असतील तर त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज टाका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे किंवा आपला मोबाईल नंबर आहे. तुम्हाला मी 2-3 कॉलेज सजेस्ट करेन, ते तुम्ही सजेस्ट केल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ते कॉलेज टाकून द्या. त्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे चांगले कॉलेज आहेत ते आणि तुम्हाला तिथे स्कॉलरशिप पण भेटून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला ट्रान्सफर जरी घ्यायचा असेल सेकंड इयर, आत्ता ह्या वर्षी एकच टार्गेट ठेवा फक्त, आपल्याला कुठेही ॲडमिशन भेटू द्या, फक्त भेटलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही ट्रान्सफर घेऊ शकता. आणि तुम्हाला जर आपल्या काउन्सिलिंग बॅचमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण इन्फॉर्मेशन पाहू शकता. Thank you.